हाय फ्रेंड्स, मी वर्षा वर्षा एम प्रांजल व्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. तर हा आहे माझा नाईंटी सिक्सवा मिनी व्लॉग. तर आई आली आहे गावाकडून, तुम्ही बघू शकता. आईला मी दाखवलं पहिलेच. तर ही आब्रो केली आहे. आम्ही चालले आहे बाहेर फिरण्यासाठी. तर मी मस्त माझे घरच्या घरी आब्रो केली आहे. आपली ॲब्रो आपल्या हातानं कशी करायची त्याचा व्हिडिओ अपलोड केला आहे मी. तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. छान अशी ॲब्रो केली. आईनं गावाकडून दोन किलो मस्त प्युअर खवा आणला होता आणि खव्याचे मस्त मस्त हे काळे मी गुलाबजाम बनवले आहे. तुम्ही बघू शकता. छान हे एकटीनं बनवले मी हे दोन किलो गुलाबजाम. दोन किलो खव्याला मी एक पावशर पावशर जसं की अर्धा किलो मैदा वापरला आणि दोन किलो साखर वापरली. एक मोठा मग भरून छान पाणी घेतलं होतं आणि थोडी वेलायची पोतराई सुगट कुटून हे याच्यामध्ये टाकले. गुलाबजाम एकदम छान झाले, टेस्ट छान झाला. पाक थोडा कम केला आई म्हणते, पण काय हरकत नाही, तो पाक मग नंतर उरून जाते. तर कसे झाले नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा.